श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान स्वतः उद्धवाला जे ज्ञान सांगतायत हे ज्ञान मानवी जीवनामध्ये अत्यंत उपयोगाला येणारं ज्ञान. अर्थात माणूस म्हणून जन्माला आला तर त्याला त्या जन्माचं सार्थक करण्यासाठी लागणारं ज्ञान सहज, सुलभ आणि सोप्या पद्धतीने भगवान उद्धवाच्या निमित्ताने पुन्हा पुन्हा तुम्हाला आम्हाला सांगतायत. भगवान सांगतायत, उद्धवा, गांदुग्धदोहा मसतींच भार्यान देहं पराधीन मसत्प्रजांच वित्तं त्वतीर्थीकृतमङ्गवाचं हीनां मया रक्षति दुःख दुःखी. राजा, भगवान सांगतायत, शब्दज्ञानात पारंगत असलेल्या विद्वानाला जर परब्रह्माचा अनुभव आला नसेल तर त्याचे परिश्रम हे दूध न देणारी गाय पाळण्यासारखे निरर्थक आहे. अर्थात इथे भगवंताला अपेक्षित आहे आपण किती वाचन केलंय, आपण किती ऐकलंय आणि आपण कुणाला किती सांगितलंय याला अजिबात महत्त्व नाही आहे. कारण माहिती आहे का, सांगणं, ऐकणं, वाचणं ही फक्त कृती झाली आहे. अर्थात याच्यातनं अनुभूती कुठेही नाही. भगवंत बघतायत, उद्धवा, नुसतं शब्दज्ञान असून उपयोग नाही. मंडळी, भागवत ग्रंथामध्ये भगवान गोपाल कृष्ण उद्धवाला जे सांगतायत, आज आपण बघा संत सुद्धा तुम्हाला मला हेच सांगतात. याची अनुभूती आजही आहे. अहो, कलियुगात सुद्धा भगवंतांनी सांगितलेलं ज्ञान जसंच्या तसं आहे. काळ बदलला, वेळ बदलली, युग बदललं, तरी सुद्धा भगवंताचे शब्द आजही तसेच आहेत आणि संत सुद्धा तेच शब्द तुम्हाला मला आजही शिकवतायत, सांगतायत. आपण गजानन विजय वाचतो. पहिल्या अध्यायातच आपण बघितलंय की ज्या वेळेला महाराजांचं दर्शन बंकटलालाला झालं त्यावेळेला बंकटलाल पुन्हा त्यांच्या दर्शनाकरता आसावला होता.
सगळ्या शेगावमध्ये भिरी भिरी शोधत होता. चार दिवस झाले महाराज भेटले नाही. आणि नंतर गोविंदबुवा टाकळीकरांच्या कीर्तनाला जात असताना रस्त्यामध्ये महाराजांची त्यांची भेट झाली. त्यावेळेला महाराजांना नमस्कार करून ते कीर्तनाला जाऊन बसले. गोविंदबुवांनी कीर्तनाला हंस गीतेमधला श्लोक घेतला. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला बुवा पूर्वार्धा वदले, महाराजांनी तो पूर्वार्ध श्लोकाचा ऐकला, त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. महाराजांनी त्या गीतेच्या श्लोकाचा उत्तरार्ध म्हणून दाखवला. हे पाहिल्यावर गोविंदबुवांना सुद्धा आश्चर्य वाटलं आणि गोविंदबुवा तिथे जाऊन महाराजांना म्हणले की महाराज, तुम्ही साक्षात स्वयमेव शंकर, तुम्ही शंकर आहात, तुम्ही महादेव आहात, तुम्ही बाहेर बसू नका, तुम्ही मंदिरात चला. त्यावेळेला गजानन महाराजांनी एका वाक्यामध्ये गोविंदबुवांना सांगितलं की गोविंदा, अरे कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. आत्ताच भागवताचा श्लोक सांगितला की आत बाहेर काही न उरले, आतमध्ये आणि बाहेर काही उरलं नाही. मग तू असं म्हणतो, मग मी बाहेर बसलो तर काय अडचण आहे, मी बाहेर बसलो तर काय फरक पडला? तू इतक्यात प्रतिपादिले आत बाहेर काही न उरले. मग अरे तूच आत्ता सांगितलं भागवताचा श्लोक सांगसी, भागवतातला श्लोक सांगतो आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथे कर्याची ऐसी रीती बरवी नव्हे गोविंदा. जे जयाने सांगावे ते तयाने आचरावे, शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही. ज्याला साधक व्हायचंय, ज्याला साधना करायची आहे, ज्याला या साधनेने भगवत प्राप्ती करून घ्यायची आहे, त्यांनी शब्दांचा खेळ करू नये. भगवान तेच उद्धवाला सांगतायत की उद्धवा, साधकाने शब्दाचा खेळ करू नये. अर्थात कमी बोललं तर चालेल, नाही बोललं तर त्यापेक्षाही छान. हं? आपल्याला नाथ महाराज म्हणतात ना, हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला. आपण संत सोयराबाईंचा अभंग ऐकतोच, त्या म्हणतात अनुभवा वीण मन, अनुभवा वीण मन, अनुभवा वीण मान हालवू नको, हालवू नको, हरिभजना वीण काळ घालवू नको, हरिभजना वीण काळ, हरिभजना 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 वीण हरिभजना वीण काळ घालवू नको रे. उद्धवा, दूध न देणारी गाय, कुलटा स्त्री, पराधीन देह, दुर्गुणी मुलं, अपात्र माणसाला दिलेलं धन आणि माझे वर्णन न करणारी वाणी जे कोणी सांभाळतं त्या मनुष्याला दुःखामागून दुःख भोगावेच लागतात. उद्धवा, जी वाणी या जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि संहारात्मक माझ्या पवित्र कर्मांचे किंवा अन्य लोकप्रिय लीला अवतारांचे वर्णन करत नाही ना, ती वाणी वांझे वांझ. ज्ञानी पुरुषाची वाणी अशी असू नये. अशा प्रकारे तत्व जिज्ञासेने आत्म्यामध्ये अनेक तत्वाचा होणारा भास दूर करावा आणि अशा प्रकारे शुद्ध झालेले मन सर्वव्यापी असलेल्या माझ्या ठिकाणी लावावे आणि इतर सर्व गोष्टी सोडून शांत राहायला शिकायला पाहिजे. उद्धवा, जर माझ्या ठिकाणी मन स्थिर करण्यास असमर्थ असशील तर सर्व कर्म निरपेक्षपणे माझ्यासाठी कर. बघा मंडळी, भगवंतांनी इथे दुसरा उपाय सांगितला. माणसानी श्रद्धापूर्वक लोकांना पवित्र करणाऱ्या माझ्या कल्याणकारी कथा श्रवण करवाव्या, त्यांचं गायन करावं, वारंवार स्मरण करावं, तसंच माझ्या अवतारांच्या आणि लीलांचा अभिनय करावा. मदर्थे धर्म कामार्था नाचरन मदपाश्रयः लभते निश्चलां भक्ती मय्युद्धव सनातने. उद्धवा, अशा प्रकारे मला शरण येऊन माझ्यासाठी धर्म अर्थ कामांचं आचरण करीत राहिला तर त्या भक्ताला सनातन अशा माझी निश्चल भक्ती प्राप्त होती. सत्संगाने प्राप्त झालेल्या भक्तीने तो माझी उपासना करतो आणि संतांनी दाखवलेले माझे पद तो सहज प्राप्त करून घेतो. तो मन स्थिर करायला असमर्थ जरी असला तरी त्यांनी कर्म निरपेक्ष भावनेने करायचे. बघा मंडळी, आपल्याला शास्त्रकारांनी सांगितलेलंच आहे, हे मन चंचल मोठे न लगे याचा अंतची कोठे कोठे, याचा अंत लागत नाही. मग मन चंचल आहे, समर्थांनी जे सांगितलं ते करायचंय. मना सज्जना भक्तिपंथे याची जावे, निदान भक्तिपंथाने जायचं. निरपेक्ष भावनेने कर्म करायची, कशाची अपेक्षा करायची नाही. इतकं जरी केलं, इतकं जरी कळालं तरी भगवत कृपेची प्राप्ती होणार आहे. अजून काय पाहिजे मला सांगा. अहो, हे योग्यांना सुद्धा दुर्लभ आहे. म्हणून तर म्हणलंय ना, वेदांनाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा. हा जे निरपेक्ष भावनेने कर्म करतात ना, आपण अनेक संतांची उदाहरणं बघितलेत. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजींचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव जणू की पुंडलिकांचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. तो परब्रह्म परमात्मा भक्तासाठी. खरे मंडळी, अहो ज्या सुखा कारणे देव वेडावला, निष्काम भक्ती. हा, काही नका, अपेक्षा करू नका, खूप देतो खूप देतो, आपल्याला गरजेपेक्षा जास्त देतो देतो, आपल्या पात्रतेपेक्षा सुद्धा तो जास्त देतो, सगळं देतो. अहो त्यांनी प्रतिज्ञाच त्याची आहे, अनन्याश्चिंतयंतो मा ये जना परिउपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. आपला योगही चालवतो, क्षेमही चालवतो. अर्थात जे सांभाळायची आपली पात्रता नाही ते सांभाळायची सुद्धा ताकद तो देतो. आपल्याला करायचं काय? फक्त निष्काम भक्तीने त्याचं भजन करायचं आहे. हा, म्हणून तर भगवंतानी आवर्जून गीतेमध्ये सुद्धा सांगितलंय, जेव्हा अर्जुनाने विचारलं कोण आवडते तुला सांग कृष्णा, तुझ्या वचने होईल शांत तृष्णा. हा, देवाला विचारलं कोण आवडते तुला सांग कृष्णा, तुझ्या वचने होईल शांत तृष्णा. तू सांग तुला कोण आवडतं, तुला कोण आवडतं म्हणल्यावर त्यांनी सांगितलंय, भगवंत म्हणाला कृष्ण बोले मन माझी या पदासी, नित्य लाविती करिता ती पूजनासी, नित्य लाविती करिता ती पूजनासी. कृष्ण बोले, भगवान सांगतायत मन माझी या पदासी, जो माझ्या पदावरती आपलं मन समर्पण करतो, आपली भावना समर्पण करतो, निष्काम भक्तीने आणि निरपेक्षपणे कर्म करतो, तो मला जास्त आवडतो. भगवंत सांगतायत मंडळी, जे कोणी आचरण करतील निश्चितच त्याला भगवत कृपा प्राप्त होणार आहे. एवढं मात्र त्रिकालबाधित सत्य आहे.
हे भगवंतांनी तेव्हा सांगितलं, पण कलियुगात आजही असे अनेक महात्मे आहेत की ज्यांनी ही अनुभूती घेतली आहे. किती सांगावं, कुणा कुणाची नावं सांगावे. मंडळी, आपल्या आजूबाजूला सुद्धा असे महात्मे आजही आहेत. आपल्याला ती दृष्टी प्राप्त झाली पाहिजे की आपल्याला ते महात्मे दिसले पाहिजे, आपल्याला ते महात्मे कळाले पाहिजे की हा महात्मा स महात्मा सुदुर्लभ, हा हा महात्मा दुर्लभ आहे आणि त्या महात्म्याची कृपा आपल्याला प्राप्त झाली आहे. तो महात्मा आपल्याला प्राप्त झाला, त्या महात्म्याचं दर्शन आपल्याला झालं. म्हणून तर म्हणलंय ना, देवा तू अशी आमच्यावर कृपा कर की आम्हाला असा सत्संग, असा साधू संग घडो मजलागे, असा साधू संग घडो, ज्या पुरुषाच्या दर्शन मात्रे होती कृतार्थ अभा, असा साधू संग घडो मज लागी, असा साधू संग घडो, असा साधू संग घडो मज लागी, ज्या पुरुषाच्या दर्शन मात्रे, ज्याचं दर्शन घेतलं होती कृतार्थ अभागी. अभागी ज्याच्या कृपेने कृतार्थ होतात. भेद बुद्धीच्या हृदय वसेना, कधी त्याच्या दृष्टीला भेद नाही, भेद बुद्धीच नाही. सर्वजनी अनुरागी, सगळ्यांबाबतीत त्याची जीवनामधली अवस्था अनुरागी आहे. उद्धव म्हणाला, देवा आपण हे मला सांगतायत, साधुस्तवोत्तम श्लोक मतकिदृग्विध प्रभो. आपल्या दृष्टीने संतांची लक्षणं काय, सत्पुरुषांच्या आदराने वर्णन केलेली आपली भक्ती कशी करावी? हा भगवान, आपणच ब्रह्मदेव आदी श्रेष्ठ देव, सत्य आदी लोक आणि चराचर जगाचे स्वामी आहात. मी आपला विनम्र आणि शरणागत भक्त आहे. आपण मला सांगा, एतन्मे पुरुषाध्यक्ष लोकाध्यक्ष जगत प्रभो, प्रणतायानुरक्ताय प्रपन्नाय च कथ्यताम. आपण कृतीच्या पलीकडील पुरुष असून चिदाकाश स्वरूप ब्रह्म आहात, तरीसुद्धा आपण स्वेच्छेने हा स्वतंत्र अवतार धारण केलाय. मला सांगा मंडळी, जेव्हा उद्धवानी असा प्रश्न विचारला, भगवंतानी त्याला साधू पुरुषांची लक्षणं सांगितले आणि काय काय सांगितलं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.